नाही आमदारामध्ये घरी जावं लागतं घरचे लोक वाट होत असतात

आवाज नाही कारण सगळीकडे मला असं कळलं पाच वाजता जावं ठेवतात कोर्टीवर तिथे एवढं वेळ कुठलेही आत हे एका मला काय तर कोर्टीच्या नागं भेटल्या हे काय इतकी तक्रार नाही सगळ्या तक्रार आहे पण धाराशिवच्या ह्या कुठल्याही चिन मला

काय वातावरण आता तुम्ही मी तुम्हाला दोषी घालणार नाही कारण तुम्ही नवीन आला पुन्हा बोली असता तुम्ही कापड पकडून मी गणेश केलं असताना काम करणार आता मी पाहणी करून जाणार आहे मी हे साहेब इथले मेन आहेत तुम्ही पोरींनी तुमच्या काय काय तक्रारी आहेत तुमच्या काय काय समस्या त्या यांच्याकडे सांगायच्या मी माझा नंबर तुला देतो हां मला डायरेक्ट फोन करायचा आणि उचलला तर मेसेज करा कर। तुझा नंबर माझ्याकडे नाही आम्हाला मेसेज करायचा हे नंबर देऊ मेसेज करायचा जबाबदारी तुझी धाराशिवच्या सगळ्या पोरींची तुला लिडर करून टाकतो मी हां हे नंबर देऊ

इंग्रजीत येतो की मराठीत येतो मराठीत कर मराठी आहेत ना मराठीत मेसेज कर आणि जर तक्रारी तुमच्या सुट्ट्या नाही घेतो तुम्हाला डायरेक्ट मेसेज करायचं म्हणजे यांच्यावर काढून येतो मी या सगळ्यांचा बॉस आणि तुमचा पिता एक मिनिट एक मिनिट हा बोला आता तुम्ही बघा 何が言

ठेवतायत का बाजूला करायचं हे जरा स्वच्छ ठेवा तुमचं तुमच होईल हे जरा जा तुम्ही इकडे येऊन ड्युटी करत होता संजय ला स्वच्छतावर लक्ष दे सगळो हो स्वच्छता बघा जरा नवा पोलीस बस नहीं नहीं अनेक बस स्थानकावर मला सुविधा ज्या आहेत त्या सर्वसामान्य प्रवाशांना मिळायला हव्या त्या मिळत नाही आहेत आणि त्याचबरोबर बसेस वेळेवर नाही आहेत अशा अनेक पॅसेंजरच्या तक्रारी माझ्याकडे होत्या आणि त्यानुसार आजही आल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांपासून अनेक प्रवाशांनी माझ्याकडे बसेस वेळेवर येत नसल्याच्या तक्रारी केलेल्या आहेत खरं तर म्हणजे मी एक वर्षापासून ह्या परिवहन मंडळाचा अध्यक्ष म्हणून कामकाज बघितल्यानंतर जवळजवळ चार साडेचार हजार नवीन बसेस आता आलेल्या आहेत तीन हजार बसेसच्या निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्याही बसेस आता तीन महिन्यात येणार आहेत नंतर पाच हजार बसेसच्या नवीन निविदा काढलेल्या आहेत जुन्या ज्या बसेस आहेत त्या आम्ही सगळ्या भंगारमध्ये काढून नवीन बसेस जास्तीत जास्त प्रवाशांना कशा मिळेल यासाठी प्रयत्न करतो आहे कारण पूर्वीच्या काळामध्ये सगळ्या डी सींच्या आणि प्रत्येक आमच्या एस टीच्या सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या अशा तक्रारी होत्या की साहेब बसेस जुन्या झालेले आहेत भंगार आहे त्यामुळे रस्त्यावर बंद पडतात त्यामुळे वेळेवर यायला आम्हाला अडचणीचा सामना करावा लागतो आता तर नवीन बसेस आहे नवीन बसेसमध्ये जी पी एस यंत्रणा आहे कुठली बस कुठे पोहोचलेली आहे ह्याचीसुद्धा माहिती आमच्या डी सीनं ह्या ठिकाणी मिळत असते असं असताना जर वेळेवर प्रवाशांना सुविधा मिळत नसेल कारण अतिशय गंभीर बाब आहे ह्या वेळेवर म्हणजे पंधरा वीस मिनटं अर्ध्या तासाचं अंतर आपण समजू शकतो परंतु काही प्रवाशी सकाळी नऊ वाजल्यापासून इथे आलेले आहेत एक वाजला तरी त्यांना बसेस त्यांच्या लागलेल्या नाही ही दुर्दैवाची गोष्ट आहे कारण प्रवाशांना वेळेवर बसेस देणं हे आमच्या महामंडळाचं कर्तव्य आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी आज कळली विद्यार्थी आहे शालेय विद्यार्थी म्हणजे नववी दहावीच्या विद्यार्थिनी सकाळी साडे दहा अकरा वाजल्यापासून इथं आलेले आहेत त्यांना बसेस नाही शाळा त्यांच्या सुटल्यानंतर किंवा कॉलेजेस सुटल्यानंतर जास्तीत जास्त पाच वाजेपर्यंत सगळी महाविद्यालयं किंवा शाळा सुटलेल्या असतात त्यांना घरी जायला सात ते आठ वाजतात कधी कधी नऊ वाजतात घरच्या पालकांना अशी आ, शंका येते की आपल्या मुली गेल्या कुठे काही मुलींनी मला बोलून दाखवलं की पालकांना शंका येते की आम्ही कुठे भटकायला जातो का पिकनिकला जातो का त्यामुळे आमच्यावर संशय पालक आमचे व्यक्त करत असतात अशा वेळेस जर शाळा आमच्या किंवा महाविद्यालय सुटल्यानंतर वेळेवर बसेस आम्हाला मिळाल्या आणि वेळेवर आम्हाला आमच्या घरी सोडलं तरी निदान पालकांचा आमच्यावरचा संशय दूर होईल आणि आम्ही अंधाराच्या ऐवजी उजेड्यामध्येच आमच्या घरी पोहोचू शकेल त्यामुळे आम्ही अशी एक व्यवस्था खास करून महाराष्ट्रातील सगळ्या एस टी स्ट स्थानकावरून बसेस मुलींसाठी कशा वेळेवर सु सुटतील शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि महाविद्यालय विद्यार्थिनींसाठी जेणेकरून त्या वेळेवर घरी पोहोचू शकतील मी तर एका विद्यार्थिनीला माझा नंबर देऊन स्वतः मला मेसेज करायला किंवा फोन करायला सांगितलेलं आहे मला जर म्हणजे तिला जर काही सुविधा मिळाल्या नाही परंतु शेवटी प्रत्येक विद्यार्थिनींना मी माझा नंबर देऊ शकत नाही म्हणून एक हेल्पलाईन राज्याच्या माध्यमातून ह्या विद्यार्थिनींसाठी करण्याचा आम्ही निर्णय घेतो आहे आणि त्याचबरोबर जे जे डी सी असतील त्या सगळ्या डी सींचा नंबर विद्यार्थिनींना मिळेल विद्यार्थ्यांना मिळेल जेणेकरून त्या डी सींनासुद्धा विद्यार्थिनींच्या काही तक्रारी किंवा काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी असेल तर त्याची माहिती मिळेल आणि ताबडतोब विद्यार्थींना घरी सोडवण्याची जबाबदारी जी आहे त्या डी सींवर राहील आणि जर त्यांनी त्याची पूर्तता केली नाही तर मी डी सुद्धा कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही कारण शेवटी राज्यातील विद्यार्थिनींना संरक्षण देणं मुलींना संरक्षण देणं हे माझं कर्तव्य आहे पिताची भूमिका म्हणून मी एस टी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून ही रा, योजना राबवणार आहे आणि निश्चितपणे ह्या योजनेचा लाभ राज्यातील सगळ्या विद्यार्थिनींना होणार आहे संदर्भात आपण एक चौकशी जवळ आता सगळा आरोपपत्र दाखल माझ्याकडे करून काही अहवाल आलेला आहे त्यावर मी निश्चितपणे कारवाई करतो कारण शेवटी ह्या सीच्या माध्यमातून आम्ही कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे नवीन बस उद्घाटन उद्घाटन केलं परंतु काही त्याच्यामध्ये तक्रारी होत्या काही गोष्टी अनिवार्य नसताना सुद्धा आमच्या काही लोकांनी त्या घडून आणल्याच्या निदर्शनाला आलेल्या आहे त्यांच्यावर कारवाई निश्चितपणे केली जाईल नेमका बघा मी आता सांगणार नाही चौकशी अहवाल हे झाल्यानंतर जाहीर करील आणि जाहीर केल्यानंतर तुम्हाला त्या त्या संदर्भातली योग्य ती माहिती मिळते मुंबईमध्ये नेमकं काय घडलं बघा काय होतं की धाराशिव एक नगर परिषद आहे आमचे प्रभारी जे आहे ज्यांना आमच्या पक्षाच्या वतीनं राजन साळवी माजी आमदार ह्या धाराशिव जिल्ह्याचे प्रभारी आहेत आणि प्रामुख्यानं सहा नगर परिषदा येतात धाराशिव नगर परिषदेमध्ये आमची युती झाली होती भारतीय जनता पक्षानं आठ जागा आणि काही उपनगराध्यक्षपद आणि काही गोष्टी देण्याचं आम्हाला मान्य केलं होतं परंतु काही तांत्रिक गोष्टींमुळे काही गोष्टींची पूर्तता होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती जरी असेल तरी कळम नगर परिषदा आमचं त्या ठिकाणी युती झालेली आहे नळदुर्ग परिषद आमची त्या ठिकाणी युती झाली आहे म्हणजे धाराशिव नगर परिषद म्हणजे जिल्हा नव्हे कारण काय होतं की वृत्तपत्रांच्या किंवा काही वाहिन्यांच्या माध्यमातून धाराशिवमध्ये युती तुटली म्हणजे साही ठिकाणी युती तुटलेली नाही का काही ठिकाणी युती झालेली आहे काही ठिकाणी अडकलेली आहे परंतु त्यावर आज माननीय मुख्यमंत्री सुद्धा धाराशिवमध्ये आहेत मी त्यांच्याशी आज सोलापूरला चर्चा करणार आहे उद्या आमचे उपमुख्यमंत्री सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत त्यांच्याशी चर्चा करून आम्ही योग्य तो सकारात्मक निर्णय युतीबाबत घेऊन अशी प्रतिक्रिया दिली की भाजपला बघा जिल्हा प्रमुखानं खरं तर आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून अशा बाबतीतला निर्णय किंवा अशा भूमिका घेणे योग्य आहे परंतु शेवटी भावनेच्या भरामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्यावरती जिल्ह्याची जबाबदारी असते म्हणून त्यांनी कदाचित तो तशी भूमिका घेतली असेल किंवा तसं त्यांचं मत मांडलं असेल परंतु शेवटी सर्वोच्च नेते म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा घेऊन ह्या बाबतीतला निर्णय मी राजन साळवी आणि आमचे माजी आमदार आम ज्ञानराज चौगुले आणि आमचे सगळे जिल्हाप्रमुख बसून निर्णय घेऊ निर्णय झालाय आहे महायुती सरकारच्या माध्यमातून विकास कामांची निधी कुठल्याही प्रकारे थांबवण्यात येणार नाही धाराशिव जिल्ह्याच्या दृष्टीने विकास कामं करणं गरजेचं असल्याकारणानं त्या बाबतीतला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे